नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. अशात काही मतदारसंघातील लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. माढा लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष आहे. भाजपाने रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवाराची घोषणा करण्यात आली नाही. अशात भाजपाचे रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना आव्हान दिलं आहे. नाईक निंबाळकर यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केले आहेत. तसंच माढ्यात भाजपाचाच विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. हार्दिक पांड्याचं कॅप्टन होणं मुंबई इंडियन्सच्या फॅन्सना अजिबात पटलेलं नाही. हार्दिक पांड्या स्टेडियममध्ये असताना सतत त्याच्या विरोधात घोषणाबाजी आणि हुटिंग सुरू असते. IPL 2024 मध्ये मुंबई इंडियन्सने आतापर्यंत जिथे जिथे सामने खेळले तिथे तिथे हार्दिकला विरोधाचा सामना करावा लागलाय. मुंबई इंडियन्सचा होम ग्राउंड वानखेडे स्टेडियमवर हे दृश्य पाहायला मिळालं. हार्दिक पांड्या राजस्थान रॉयल्स विरुद्ध टॉससाठी मैदानावर येताच त्याच्या विरोधात हुटिंग सुरू झाली. टॉसचं प्रेझेंटेशन करणारे संजय मांजरेकर यांनी जसं दोन्ही टीम्सच्या कॅप्टनचं नाव पुकारलं तसं स्टेडियममध्ये हुटिंग सुरू झालं. त्यानंतर संजय मांजरेकर भडकले. त्यांनी स्टेडियममध्ये बसलेल्या प्रेक्षकांना थोडं नम्रतेने वागण्याचा सल्ला दिला. मुंबई इंडियन्स प्रीमियर लीग मधला सर्वात यशस्वी संघ आहे, पण सध्याच्या घडीला या टीमची सर्वात वाईट स्थिती आहे. 5 वेळा IPLच्या विजेतेपदाची ट्रॉफी उचलणाऱ्या या टीमने IPL 2024 मध्ये पराभवाची हॅट्रिक केली आहे. मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये सर्व काही आलबेल नसल्याची चर्चा सुरू आहे. माजी क्रिकेटपटूंनी टीममधील सिनियर्सवर निशाणा साधला आहे. नवीन कर्णधार हार्दिक पांड्याला ते सपोर्ट करत नाहीयेत असं या माजी क्रिकेटपटूंचं म्हणणं आहे. राजस्थान रॉयल्सकडून दारुण पराभव झाल्यानंतर हार्दिक पांड्या डगआउट एरियात बसला होता. टीममधला कुठलाही खेळाडू किंवा कोच त्याच्यासोबत नव्हता. त्यामुळेच हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्समध्ये एकटा पडलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. टीममधून कॅप्टन म्हणून हार्दिक पांड्याला मान्यता मिळत नाही असा सिनियर्सचा सूर आहे. सांगली शहरातील नामांकित अशा उषःकाल हॉस्पिटल प्रशासनाला 25 लाखांची खंडणी मागणाऱ्या सांगलीतील शहा कुटुंबियांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर रुग्णालयातून रुग्णही परस्पर पळवल्याची तक्रारही रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्यामध्ये राहुल शहा, संपदा शहा आणि यश शहा यांचा समावेश आहे. संबंधित प्रकार समोर आल्यानंतर एकच खळबळ माजली. सांगली पोलीस या प्रकरणी आता सखोल तपास करीत आहेत. पण संबंधित प्रकार समोर आल्यानंतर शहरातील नागरिकांमध्ये या प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू आहे.